Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत iyatta sahavi विषय मराठी धडा पाचवा बाकी वीस रुपयांचं काय याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. पाण्याची बाटली आणण्यासाठी राजू शंभर रुपये घेऊन गेला, तो आलाच नाही. राजूने मला ऐंशी रुपयांनी फसवले, त्याची पाण्याची बाटली मला शंभर रुपयात पडली. साहेबांनी विकासकडे राजूबाबत अशी तक्रार केली. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता का वाढली हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. राजूची आई दवाखान्यात दाखल होती. राजू आईजवळ असायचा. एकदा विकासने त्याला पाहिले तेव्हा राजूने गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. त्या पिशवीत अन्न असावे असे विकासला वाटत होते. अशा स्थितीमध्ये राजू दिसल्यामुळे विकासची उत्सुकता वाढली. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या काय लक्षात आले हे आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या लक्षात आले की पेशंट सोबत आलेले लोक गरीब आहेत. ते भुकेने व्याकुल होऊन पैशांसाठी व अन्नासाठी दुसऱ्यांसमोर हात पसरतात. उलट दुसरे काही लोक असे आहेत की जे उरलेले अन्न कचरा कुंडीत फेकून देतात. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. राजूने एक पुट्टा घेतला, त्यावर उरलेले अन्न फेकू नका असे लिहिले. राजूने पुठ्ठ्याला दोरी बांधून ती गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातली पाटी वाचून लोक उरलेले अन्न त्याला देऊ लागले. असे बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न राजू गरजूंना देत असे. भुकेलेल्यांसाठी राजूने हा उपक्रम सुरू केलेला आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज कसा दूर झाला हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. राजूने साहेबांचे शंभर रुपये घेतले पण पाण्याची बाटली आणली नाही म्हणून साहेबांचा त्याच्याविषयी गैरसमज निर्माण झाला. परंतु राजूच्या मित्रांनी साहेबांना पाण्याची बाटली तर दिलीच, पण राजूने त्यांच्याकडे दिलेली शंभरची नोटही दिली. राजूच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली व राजू निघून गेला. साहेबांना कळले, पण जाता जाता राजूने प्रामाणिकपणे त्यांचे शंभर रुपये परत केले. हे पाहून साहेबांचा गैरसमज दूर झाला. बघूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, तुमच्या मनाने उत्तरे लिहा. बघूया मित्रांनो पहिला प्रश्न.
कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले असेल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. दवाखान्यात आईजवळ बसून राहण्याचा राजूला कंटाळा येई. तो दवाखान्यात सर्वत्र फिरे हे आईला माहित होते. आपला मुलगा दुसऱ्यांना मदत करण्यास तयार आहे, पण न कळत त्याच्या हातून काही गैर व्हायला नको म्हणून कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला सांगितले असावे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला का म्हणाले असतील हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. छोट्याशा घटनेवरून गैरसमजातून साहेबांनी राजूला महाबिलंदर असे म्हटले, परंतु विकासने राजूचे आंतरिक गुण ओळखले होते. शेवटी राजूच्या प्रामाणिकपणाची प्रचिती साहेबांना आली व त्यांना स्वतःची चूक कळली, म्हणून माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला म्हणाले असतील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून आणखी काय काय करता येईल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून सेवाभावी संस्थांनी समोर यायला हवे. ज्यांच्याकडे जास्त अन्न आहे त्यांच्याकडून ते अन्न घेऊन गरजूंपर्यंत पोहोचवायला हवे. लोकांना अन्नाचे महत्त्व पटवून द्यायला हवे, जेणेकरून लोकांनी अन्नाची नासाडी करू नये. विविध कार्यविधी समय गरीब गरजूंना अन्नदान करावे असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का? का आवडेल तर ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. हो, मला राजूची मैत्री करायला आवडेल. राजूमध्ये मैत्री करण्याचे सर्वत्र गुण आहेत. तो प्रामाणिक व निस्वार्थी आहे. तो दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर आहे. तो बुद्धिमान असून स्वभावाने शांत आहे. राजू एक गुणी मुलगा आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. राहिलेल्या वीस रुपयांचे विकासच्या साहेबांनी काय करावे असे तुम्हाला वाटते? बघूया मित्रांनो याचं उत्तर. राहिलेले वीस रुपये विकासच्या साहेबांनी खर्च करू नये. एक बचत बँक तयार करावी व जसे शक्य होईल तसे त्यांनी त्यात आणखी वीस रुपये वीस रुपये टाकत जावे. यासाठी त्यांनी त्यांच्या नातेवाईक मित्रपरिवाराचीही मदत घ्यावी. जमा झालेली रक्कम वेळोवेळी गरजूंना देण्यात यावी. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. राजूच्या प्रामाणिकपणा पाठातील कोणकोणत्या प्रसंगातून दिसून येतो हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. राजू आई सोबत दवाखान्यात तिची सेवा करायला थांबला. दुसरं, राजू विकासला दररोज पाण्याची बाटली पोहोचवत असे. तिसरं, गरजू भुकेल्या लोकांसाठी राजूने अन्न गोळा करण्याची मोहीम राबवली. चौथं, साहेबांचे शंभर रुपये व पाण्याची बाटली राजूने मित्राजवळ पाठवली. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, तुम्हाला राजूची आई भेटल्यास तुम्ही राजूबद्दल तिच्याजवळ काय बोलाल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर.
पहिलं म्हणजे तुमचा मुलगा फार गुणी व प्रामाणिक आहे. दुसरं, त्याने सचोटीने वागून विकासच्या साहेबांचा गैरसमज दूर केला. तिसरं, दवाखान्यात गरजू भुकेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून परोपकारी योजना राबवली. चौथं, राजूसारखा परोपकारी मुलगा लाभल्यामुळे तुम्ही भाग्यवंत आहात. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही कशा प्रकारे मदत कराल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. पहिलं म्हणजे खाऊच्या पैशातील पैसे जमा करून गरजू विद्यार्थ्यांना मदत करू. दुसरं, पालक, शिक्षक व समाजाला मदत करण्याचे आवाहन करू. तिसरं, विद्यार्थ्यांनी मिळून एखाद्या कमी वेळ लागणारा लघु उद्योग सुरू करू व त्यातून होणारा आर्थिक फायदा गरजू विद्यार्थ्यांसाठी वापरू. चौथं, वाढदिवसाला खर्च न करता ते पैसे गरजू विद्यार्थ्यांसाठी वापरू. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, पाठात तुम्हाला राजूचे कोणते गुण दिसले ते खालील चौकटीत लिहा. या शब्दाचा वापर करून राजूविषयी आठ दहा ओळींमध्ये माहिती लिहायची आहे. बघूया मित्रांनो, राजूमधील गुण मदतीला तत्पर, प्रामाणिक, निस्वार्थी, सचोटी, परोपकारी व बुद्धिमान हे हे शब्द वापरून आपल्याला राजूबद्दल आठ दहा ओळीत माहिती लिहायची आहे. ती कशी, तर बघूया मित्रांनो याचं उत्तर. राजू हा पाचवीत शिकणारा खेडेगावातला निरागस मुलगा आहे. निस्वार्थी वृत्तीचा राजू दुसऱ्यांना मदत करायला नेहमी तत्पर आहे. गरिबांना अन्न मिळावे म्हणून त्याने ते आवाहन केले. त्यावरून त्याचे तीव्र बुद्धिमत्ता दिसून येते. तो परोपकारी आहे. साहेबांचा गैरसमज दूर करणारा त्याचा प्रामाणिकपणा वाखाणण्यासारखा आहे. त्यावरून तो सचोटीने वागतो हे सिद्ध होते. अशा पद्धतीने आपल्याला आठ दहा ओळींमध्ये माहिती सांगता येईल मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खेळूया शब्दांशी. फसवा फसवी, कचरा कुंडी, गोरगरीब यांसारखे तुम्हाला माहित असलेले जोड शब्द यात लिहायचे आहेत मित्रांनो. ते कसं तर बघूया याचं उत्तर. केर कचरा, कामधंदा, बनवा बनवी अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल मित्रांनो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. उत्तर, फाईल, नसती, सेंटर, विभाग, पेशंट, रुग्ण, विंग, दालन, हॉटेल, उपहारगृह, कॅन्सर, कर्करोग. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पाठात आलेल्या पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. महाबिलंदर, आवाहन, अनुभव शून्य, निरुत्तर हे शब्द वापरून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे मित्रांनो. ते कसं तर बघूया याचं उत्तर. नेहमी फसवाफसवी करणारा राजू महाबिलंदर माणूस आहे. दुसरं, दुष्काळग्रस्तांना शक्य ती मदत करा असे गुरुजींनी आवाहन केले. तिसरं, संगणकाच्या बाबतीत पूर्वीची पिढी अनुभवशून्य आहे. चौथं, कधी कधी निसर्गाचा प्रकोप पाहून निरुत्तर व्हायला होते.
बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. भारी कौतुक म्हणजे खूप कौतुक. भारी हा शब्द तुम्ही केव्हा वापरतात? हा शब्द वापरून तीन ते चार वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ते कसं तर बघूया मित्रांनो याचं उत्तर. आमचा वर्गातला राहुल भारी खोड्या करतो, पण एकदा त्याने भारी कार्य केले. पावसाळ्यात नदीला भारी पूर आला होता, तेव्हा त्याने एका बुडणाऱ्या मुलाला वाचवले. गावकऱ्यांनी त्याला भारी शाबासकी दिली. अशा प्रकारे आपल्याला भारी शब्द वापरून तीन चार ओळीत आपल्याला वाक्य तयार करता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. पैसा या शब्दाचे सामान्य रूप समजून घ्या. उदाहरणार्थ पैसा, पैशाला, पैशाने, पैशांसाठी, पैशांचा, पैशाहून, पैशातला याप्रमाणे खालील शब्दांची सामान्य रूपे आपल्याला लिहायचे आहेत. मासा, ससा, ठसा. बघूया याचं उत्तर. मासा, माशाने, माशाला, माशाहून, माशांचा, माशांसाठी. दुसरं ससा, सशाने, सशाला, सशाहून, सशांचा, सशांसाठी. तिसरं ठसा, ठशाने, ठशाला, ठशाहून, ठशांचा, ठशांसाठी. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील शब्दांना की, ई, ता, वा, पना, आई हे प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार करायचे आहेत. बघूया मित्रांनो याचं उत्तर. सुंदर, सुंदरता, प्रामाणिक, प्रामाणिकपणा, नवल, नवलाई, गोड, गोडवा, दांडगा, दांडगाई, शांत, शांतपणा, पाटील, पाटीलकी, चपळ, चपळाई. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील भाववाचक नामांचे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. बघूया मित्रांनो याचं उत्तर. मित्रत्व, शत्रुत्व, गरिबी, श्रीमंती, खरेपणा, खोटेपणा, महागाई, स्वस्ताई. मित्रांनो या ठिकाणी आपला बाकी वीस रुपयांचं काय याचा स्वाध्याय या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.